बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील वावी येथे गाव चलो अभियान अंतर्गत घर चलो अभियान राबवण्यात आले. यावेळी वावी येथे सुमारे चारशे ते पाचशे कुटुंबांपर्यंत गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या विविध विकासात्मक योजनांची पत्रकाद्वारे माहिती पोहोचवण्यात आली. यावेळी येथील असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपा पक्षात प्रवेश केला. त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी तालुक्यातील वावी या गावात भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली गाव चलो अभियान अंतर्गत घर चलो अभियान राबवण्यात आले. वावीमधील जवळपास चारशे ते पाचशे कुटुंबांपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दहा वर्षीय सत्ता काळात राबवण्यात आलेल्या उपक्रमाचे पत्रक वाटप करून विविध योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यात आली. या उपक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण वावी गावात लोकांनी उत्स्फूर्तपणे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख तथा तालुका प्रभारी जयंत आव्हाड, भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, सुभाष पगार आदींचे स्वागत केले. यावेळी वावी गावातील व्यापाऱ्यांनी भाजपा पक्षाचा प्रचार करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर असल्याचे आश्वासन पदाधिकाऱ्यांना दिले. तर व्यापाऱ्यांनी पुढे बोलताना असे सांगितले की गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेवढे विकासात्मक काम केले तेवढी याआधी कुठल्याही नेत्यांनी केली नाही. म्हणून यापूर्वी कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते अथवा पदाधिकारी कधीच घरापर्यंत अशा योजनांची माहिती घेऊन आले नाही. म्हणून यंदा पुन्हा एकदा देशाला नरेंद्र मोदीच पंतप्रधान व्हावे यासाठी समस्त वावी येथील ग्रामस्थ प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी वावी येथील काही उत्साही कार्यकर्त्यांनी जसे सूर्यकांत कांदळकर, दत्ता शिंदे, प्रफुल्ल वेलजाई, धनंजय बहिराट आदींसह असंख्य कार्यकर्त्यांनी जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या उपस्थितीत भाजपा पक्षात प्रवेश केले. सिन्नर तालुका पश्चिमचे अध्यक्ष प्रकाश दवंगे यांनी ही मोहीम यशस्वी होण्यासाठी विशेष असे प्रयत्न केले. पांगरी गावचे प्रगतशील शेतकरी सुभाष पगार यांनी देखील विशेष असे परिश्रम घेतले. याप्रसंगी भाजपाचे वावी येथील शिवाजी वेलजाई, अशोक मालपाणी, विजय जाजू, कारभारी वेलजाई, गोरखनाथ भोसले, दिगंबर कवाडे, लक्ष्मण नवले, दौलतराव चिने, श्यामशेठ मालपाणी, संतोष मालपाणी, अजय जाजू, संतोष सोमानी, ओंकार मालपाणी, राजेंद्र मालपाणी, सरला मालपाणी, मनीषा आढाव, राणी जाजू, आशाताई भोपी आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN news साठी ऋषिकेश घोलप.
गाव चलो अभियानाअंतर्गत आज सिन्नर तालुक्यातील वावी या अतिशय प्रतिष्ठित अशा गावामध्ये लोकांशी संपर्क केला. गावामध्ये संपर्क करत असताना संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी त्याचप्रमाणे तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी गाव चलो अभियानामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि ज्या ज्या गावामध्ये आम्ही आतापर्यंत प्रवास केला त्यावेळी एक गोष्ट प्रामुख्याने दिसून आली की सन्माननीय या देशाचं कणखर नेतृत्व सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांनी अनेक कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचत असताना त्यांनी एक मनात घर बनवून घेतलेले आहे आणि त्यामुळेच आज गाव चलो अभियानाअंतर्गत आम्ही ज्या ज्यावेळी लोकांशी संपर्क करतो त्या त्यावेळी नरेंद्र मोदीजींविषयी अत्यंत भावनेने प्रेमाने लोक बोलत असतात आणि त्यामुळेच आज आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो की या गाव चलो अभियानाअंतर्गत माननीय मोदीजींचा हा करिश्मा बघून आम्हाला सुद्धा एक प्रेरणा मिळते. दोन हजार सत्तेचाळीसचा जो विकसित भारत आहे हा विकसित भारत जर साकार करायचा असेल तर मोदीजींना नक्की माहिती आहे की गाव समृद्ध झालं पाहिजे, गावामध्ये विकास झाला पाहिजे आणि त्या दृष्टीनेच मोदीजींच्या निर्देशानुसार, भारतीय जनता पार्टीच्या निर्देशानुसार आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते गावागावात जाऊन, घराघरात जाऊन, वस्ती वस्तीमध्ये जाऊन लोकांशी संपर्क साधतोय. दहा वर्ष अविरत कुठेही सुट्टी न घेता माननीय मोदीजींनी या देशामध्ये विकास घडवून आणला आणि एक जगाच्या नकाशावर भारताला पुढे नेलं आणि त्यामुळेच आम्हाला सगळ्यांना वाटतं की हा गाव समृद्ध झाला पाहिजे आणि त्यामुळेच मोदीजींच्या या नेतृत्वाखाली गाव चलो अभियानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
त्या संदर्भात आपला वावी वावी पंचक्रोशीतील हा झंझावात चालू आहे. मित्र, आदरणीय मोदी साहेबांनी केलेल्या दहा वर्षाच्या कामाचा लेखाजोखा जनतेपुढे मांडित असताना एक जनतेची एक सकारात्मक भूमिका मोदी साहेबांच्या बाबतीत दिसून येते. त्या ठिकाणी व्यावसायिक असो, शेतकरी असो, शैक्षणिक असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी एक आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर साठ वर्षाच्या नंतर मात्र हे दहा वर्ष हे आपल्या देशासाठी एक एक वेगळं गिफ्ट मोदी साहेबांनी आपल्याला दिलेलं आहे. मित्र हो, आता काही लोकांनी प्रश्न विचारतात, आता तुम्ही कशासाठी घेऊन पडतात, आता लोकसभा निवडणूक आलेली आहे. मित्र हो, लोकांनी बरेच विचारलं तुमचा उमेदवार कोण आहे. मित्र हो, उमेदवार कोण असू, निवडणूक कोणती असू, आपला उमेदवार कमळ चिन्ह आहे, आपला अजेंडा आहे हे कमळ आहे. त्या कमळाच्या निशाणीवर कोणी आपले वरिष्ठ कोणी उमेदवार टाकू त्याच्याशी काही मतलब नाही. आपल्या अजेंड्यानुसार, पार्टीच्या अजेंड्यानुसार, आदेशानुसार आपण जनतेपर्यंत पोहोचलो. जनतेच्या मनातलं मोदी साहेबांच्या बाबतीत विचाराचं एक घर आणि कार्यकर्त्यांना मिळालेली एक ऊर्जा ही मला वाटतं खूप प्रेरणादायक अशी आहे.
दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा प्रमुख माननीय आदरणीय श्रीमानजी सुनीलजी बच्छाव सा सर यांच्या मार्गदर्शनाखाली गाव चलो अभिमान अभियान अभियानार्थ अंतर्गत आज प्रथमतः पार्टीच्या वतीने शिवपूजन करण्यात आलं. त्यानंतर शाखेच्या फलकाचं अनावरण झालं आणि त्यानंतर बच्छाव सरांनी सर्व सर सर्व मान्यवरांना मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या अभिमाना अभियानाअंतर्गत या वावीमध्ये मोदी साहेबा साहेबांविषयी खूप मोठे आदर या वावी गावात दिसून आला आणि त्याच्यात अजूनही सुधारणा व्हावी अशी मी वावीचा ग्रामस्थ म्हणून सर्व वावीकरांना विनंती करतो आणि सर्वांनी मोदी साहेबांच्या मागे उभे राहून.
जसं आम्ही जाणते झालो तेव्हापासून आमची अशी प्रबळ इच्छा होती की भारतीय जनता पार्टी आपण जॉईन करावी, परंतु त्याचा योग आज आम्हाला आदरणीय आमचे शिवाजी नाना वेलजाळी, सूर्यकांत भाऊ आणि इतर पदाधिकारी यांच्या मार्फत आज योग आला आणि त्या योगात दुसरा दुग्ध शर्करा योग म्हणजे आजच या ठिकाणी पक्षाचं गाव चलो अभियान अंतर्गत जी काही काम आहे ते नेमकं आजच आलं आणि यातही आम्हाला सहभागी होता आलं, त्याबद्दल मी सर्वांचेच आभार मानतो.
पूर्ण देशाकडे जर बघितलं तर आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी पूर्ण देशामध्ये आपल्या कार्याच्या माध्यमातून अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या प्रती असणारे पूर्ण देशामध्ये प्रेम दिवसेंदिवस वाढत आहे. आज गाव चलो अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी मोदी मोदीजींकी गॅरंटी या खऱ्या अर्थाने या जे स्लोगन आहे या स्लोगनचा प्रत्यय आला की प्रत्येक गल्ले गल्लोगल्लीमध्ये गेला असतो, कुठेही प्रत्येक सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत जा, कारखानदार, व्यापारी प्रत्येकापर्यंत गेल्यानंतर मोदीजींप्रती जो आदर आहे आणि मोदीजींची गॅरंटी आहे, या गॅरंटीचा आज खऱ्या अर्थाने गाव चलो अभियानाच्या माध्यमातून प्रत्यय आला. थांब.
महिला बचत गटाचे याच्यामध्ये आणि आम्ही इकडे वावीमध्ये तोच मुहूर्त साधून आमचे जिल्हाध्यक्ष लोकप्रिय आणि खूप धडाडीचे कार्यकर्ते सुनीलजी ब बच्छाव सर हे आम्हाला इथं वावीला आले. शिवाजी महाराजच्या पुतळ्याची सगळी पूजा वगैरे करून आणि आमचं बऱ्याच दिवस स्वप्न होतं का वावीमध्ये भारतीय जनता पार्टीची स्थापना तर झालेली आहे, पण ते बोर्डाचं अनावरण हे महत्त्वाचा विषय मी आमचे भाऊसाहेब, आमचे सन्मित्र त्यांच्याकडे मी पाठपुरावा केला. आज मुहूर्त सापडला. तसं मोदीविषयी खूप आदर आहे, त्यांची योजना सगळ्या गरिबांपर्यंत पोहोचतात. सबका साथ सबका विकास हा जो त्यांनी हे केला, सगळ्यांना समान न्याय द्यायचं काम मोदींनी केलं आणि कणखर नेतृत्व आहे आपल्या देशाचं. भारताला जर समृद्ध आणि पुढे न्यायचं असेल तर मोदींशिवाय पर्याय नाही.
आज रोजी श्री सुनील भाऊ बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली जो गाव चलो अभियान इथे सुरू केलं, मला सांगायला अभिमान वाटतो की वावीत बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि भारतीय जनता पार्टीचे काम करणारे अनेक कार्यकर्ते, त्या माध्यमातून ही योजना आम्ही आणखी पुढे जास्तीत जास्त प्रकारे यशस्वी करू. आताच विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी गोमांसाचा ट्रक पकडून दिला. असे काम करणारे आमच्याकडे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून हे अभियान अधिक बळकटपणे पुढे चालेल अशी मी म्हणजे इच्छा व्यक्त करतो आणि निश्चितच मोदीजी परत बहुमताने निवडून येतील.
आज येथे सन्मान्य व्यासपीठ आणि जमलेले माझे बंधू आणि भगिनी, जय श्रीकृष्ण. मोदींचा जर हिंदू राज्य टिकवायचं असेल, हिंदू शासन टिकवायचं असेल, हिंदूला जगायचं असेल तर मोदीशिवाय पर्याय नाही. याच्यासाठी प्रत्येकाने चळवळ करून प्रत्येकाच्या मनामनामध्ये मोदीविषयी आदर निर्माण आहेच, पण अजून जास्त निर्माण होईल यासाठी प्रयत्न करायला हवा. जय उमामहेश.
वावी हे केवळ गाव नसून आजूबाजूच्या वीस पंचवीस गावांची ही एक पेठ आहे. सिन्नर शहराला लागत असलेलं वावी नावाचं एक छोटंसं शहर म्हणलं तर हे वावगं ठरणार नाही. आज जिल्हाध्यक्ष बच्छाव सर यांच्या नेतृत्वाखाली घरोघरी जाऊन घर चलो अभियान ही योजना राबविण्यात आली. खरं तर मोदीजींनी देशातल्या प्रत्येक माणसांपर्यंत वैयक्तिक स्वरूपाचा लाभ पोचवलेला आहे. कोणाला घर मिळालंय, कोणाला शौचालय मिळालंय, कोणाला जनधन खात्यावर पैसे मिळाले, कोणाला राशन मिळालेलं आहे. इतकंच नाही, गरीबातल्या गरीबाला तर मिळालेलंच आहे, श्रीमंतातल्या श्रीमंत माणसांना सुद्धा मोदीजींचा वैयक्तिक स्वरूपाचा लाभ मिळालेला आहे. तो म्हणजे कोरोनाची लस मिळालेली आहे. दीड दीड हजार रुपयाच्या किमान दोन दोन लस प्रत्येक व्यक्तीला मिळालेल्या आहे. ह्या प्रत्येक लाभार्थ्याचा सन्मान करण्यासाठी आणि त्याच्या घरी पोहोचण्यासाठी आज घर चलो अभियान राबवण्यात आलं. वावी या गावामधल्या लोकांबद्दल माझ्या मनात तीळमात्र शंका नाही. अल्पसंख्याक समाजाचं हे गाव, सर्व प्रकारच्या जाती जमातीच्या लोकांचं हे गाव, हे गाव पूर्णपणे मोदींच्या पाठीशी उभं राहील. घर चलो अभियान या गावातल्या तमाम कार्यकर्त्यांना घेऊन आज दिवसभरात आम्ही पूर्ण करणार आहोत. अशाच प्रकारे घर चलो अभियान सिन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी राबवावं अशी अपेक्षा बाळगतो.